मूलांक 1. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 किंवा 28 तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक 1 आहे याबाबत निश्चिंत राहा. जर आपण ह्या आठवड्याबद्दल विशेषतः बोलाल तर ह्या आठवड्यात तुम्हाला सरासरी पातळीचे निकाल मिळणार असल्याचे दिसून येईल. जरी तुम्ही बहुतेक कामे नियोजनबद्ध पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलात तरीही तुम्हाला तुमच्या प्रियजनांचा पाठिंबा मिळेल असं तुम्हाला वाटेल, परंतु ह्या आठवड्यात कदाचित तुमचा अनुभव ह्यापेक्षा थोडा वेगळा असू शकतो. ह्या आठवड्यात तुम्हाला फक्त तुमच्या प्रयत्नांनी यश मिळत असल्याचे दिसून येईल, कारण वेळ तुमच्या विरुद्ध नाही किंवा पूर्णपणे तुमच्या बाजूने देखील नाही. अशा परिस्थितीत तुम्ही तुमचं काम करत राहा, तुम्हाला जसे परिणाम मिळतील त्याला सामोरे जा. तथापि एखादे काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुलनेने अधिक मेहनत करावी लागेल हे तुम्हाला बघायला मिळेल. याशिवाय स्वतःला शिस्तबद्ध ठेवण्याची देखील आवश्यकता असेल. कोणाच्याही आमिषाने किंवा फसवणुकीने कोणताही धोका पत्करू नका. विशेषतः सध्या पसरणाऱ्या सायबर फसवणुकीसारख्या कोणत्याही कृतीला बळी पडू नका. या आठवड्यात ऑनलाईन शॉपिंग न करणे चांगले राहील, परंतु जर ते खूप आवश्यक आणि महत्त्वाचे असेल तर अशा विश्वसनीय वेबसाईट किंवा ॲप्लिकेशनवरून खरेदी करा जिथे रिटर्न पॉलिसी इत्यादी चांगली असेल. तथापि ज्या लोकांचे काम इंटरनेट किंवा ऑनलाईन संदर्भातच आहे त्यांना कोणताही विशेष धोका दिसत नाही. त्यांना त्यांच्या मेहनतीनुसार यश मिळत राहील. महिलांशी संबंधित बाबींमध्ये कोणत्याही प्रकारचा धोका या आठवड्यात एक मूलांक ज्यांचा आहे त्यांनी न पत्करलेला बरा. महिलांशी आदराने वागा, त्यांना योग्य तो सन्मान द्या. ज्यांचा मूलांक 1 आहे त्यांच्याकरता ह्या आठवड्याचा उपाय श्री शिवलिंगावर निळे फूल अर्पण करा.